तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असा ओपनचा पुसेगाव येथील ओपनचा मैदान मित्रांनो पार पडणार आहे मित्रांनो. आणि त्या मैदानातील आज लाईव्ह लॉट निघायला सुरुवात झालेली मित्रांनो. तर नेमकं कोणकोणत्या नदीच्या नावानं म्हणजे कोणकोणत्या नदीच्या कोणकोणत्या गटात चिठ्ठ्या निघाल्या तर आपण आजच्या व्हिडिओमार्फत हे बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन फॉर्च्युनरचा मानकरी हा पळणार आहे मित्रांनो गट क्रमांक 71मध्ये आणि तास क्रमांक 3मध्ये. हा मित्रांनो गट क्रमांक 71मध्ये आणि तास क्रमांक 3मध्ये. आणि त्यासोबत पळणार आहे मित्रांनो पंढरीशेठ, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा 10-10 सर्जा. हा मित्रांनो 10-10 सरकार सर्जा. हे मित्रांनो यांचं दोघांचं मित्रांनो पैरा फिक्स आहे मित्रांनो. आणि हा मित्रांनो टॉपचा म्हणजे हा मित्रांनो टॉपची जोडी आहे मित्रांनो. आणि त्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार मित्रांनो. तसंच मित्रांनो आपल्याला वेगाचा शेवट सर्जा हा गट क्रमांक 52मध्ये आणि तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार मित्रांनो. आणि त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा हरण्या हा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हरण्या आणि आपला वेगाचा शेवट सर्जा यांच्या दोघांचा पैरा 100% फिक्स आहे. आणि गट क्रमांक 52मध्ये आणि तास क्रमांक 2मध्ये हा आपल्याला पळताना दिसणार मित्रांनो. तसंच राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या नावानं पण आपल्याला राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 हा मित्रांनो हा पळताना आपल्याला दिसणार आहे मित्रांनो उद्याच्या पुसेगाव मैदानात. आणि गट क्रमांक 24 तास क्रमांक 8मध्ये हा मित्रांनो आपला मथुर आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला बावऱ्या पळताना पण दिसणार आहे मित्रांनो. बावऱ्याचा आणि मथुरचा उद्याचं नियोजन मित्रांनो 100% फिक्स आहे मित्रांनो. आणि ही एक टॉपची जोडी असणार आहे मित्रांनो. तसंच 1001 धावणीतलं छोटा रॉकेट तोच म्हणजे घोटकरांचा सर्जा हा मित्रांनो यांचं पण या मैदानात मित्रांनो एक टॉपचा पायरा फिक्स झाला मित्रांनो. तर तो टॉपचा पायरा कोणता मित्रांनो, तो टॉपचा पायरा असणार आहे मित्रांनो तोच म्हणजे बलमा. हा मित्रांनो बलमा आणि आपल्याला घोटकरांचा छोटा रॉकेट म्हणजे सर्जा आपल्याला गट क्रमांक 55मध्ये आणि तास क्रमांक 6मध्ये मित्रांनो आपल्याला हा 100% पळताना दिसणार. तर तसं मित्रांनो आपल्या महाराजच्या नावानं पण देखील काय म्हणजे आपल्या महाराजचे पण देखील या मैदानात पळणार. आणि कोणत्या नदीसोबत पळणार मित्रांनो, महाराज पळणार आहे मित्रांनो काळीकरांच्या रुद्रसोबत. आणि मित्रांनो गट क्रमांक 77मध्ये आणि तास क्रमांक 8मध्ये मित्रांनो आपल्याला आपला मोहिल धुमाळ यांची नवीन खरेदी म्हणजे बकासूरचा छोटा भाऊ महाराज आपल्याला देखील या मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो.